नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजची व्हिडिओ पाहणार आहोत आपण, खूप सुंदर आणि ब्युटिफुल ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. तर जे माझे क्लायंट आहेत त्यांनी मला म्हणजे ह्या साडीवरचा ब्लाऊज शिवायला सांगितलेला आहे, म्हणजे डिझाईन बनवायला सांगितलेले आहे. तर ही बघा साडी ही अशी आहे आणि साडीचा ब्लाऊज आहे. तर हा बघा असा आहे प्रिंटेड, प्लेन कापड कुठेच नव्हतं, म्हणजे ब्लाऊजसुद्धा प्रिंटेड आहे, छोटी छोटी बुटी आहे आणि ही बॉर्डर आहे. तर सेम असल्यामुळे डिझाईन दिसणार नाही आहे, इतके आकर्षक वाटणार नाही आहे. तर मी आता क्लायंटला नाराज करायचं नाही आहे म्हणून मी त्यांना हो म्हटलं. तर साडीच्याच बाजूला थोडंसं प्लेन कापड होतं, म्हणजे हे बघा जो नेसायचा असतो ना हा पदर आहे, हा बघा हा पदर आहे आणि इथेच थोडंसं हे बघा ह्याच्या साईडलाच थोडंसं म्हणजे प्लेन कापड होतं, तर ते मी काढून घेतले डिझाईन बनवण्यासाठी, म्हणजे तुम्हाला सुद्धा आयडिया येईल म्हणून दाखवते. हे बघा, तर हे एवढंसंच प्लेन होतं, हे बघा इतक्या रुंदीचं, हे बघा हे साडीचं, तर मी थोडंसं कट करून घेतलंय. तर ह्यातच आता मी डिझाईन बनवणार आहे. हे बघा, तर तुम्ही असं क म्हणजे ही ट्रिक वापरून बनवू शकताय तुम्ही डिझाईन. तर एवढंच प्लेन कापड होतं, तर थोडंसं दोन इंचाचं मी हे कापून घेतले आणि यामध्येच आता डिझाईन बनवणार आहे. तर डिझाईनमध्ये हेच प्लेन कापड वरती दिसणार आहे आणि डिझाईन आतमध्ये टाकेन मी ही प्रिंटेड. तर हे थोडंसं भेटलं आहे एवढं कापड मला साडीच्या बाजूचं, आणि ब्लाऊजच्या कडेचं सुद्धा एवढंच भेटलं आहे. ब्लाऊजच्या कडेचं सुद्धा हे बघा, ब्लाऊजच्या कडेला सुद्धा इतकं हे बघा हे प्रिंटेड ब्लाऊज होतं आणि हे बाजूला एवढं प्लेन होतं. तर हे दोन मिळून मी आता ह्यापासून डिझाईन बनवणार आहे. तर आता सांगते तुम्हाला ब्लाऊजचं मेजरमेंट सांगते. तर ब्लाऊजचं कटिंग करून घेतलेलं आहे मी. तर हे पहा अस्तरचं कटिंग करून घेतलं म्हणजे ब्लाऊजचं. तर हे बघा पूर्ण उंची आहे म्हणजे साडेबारा होती, तर मी साडेतेरा घेतलेली आहे. शोल्डर घेतले साडेपाच. हे पहा, तर हे चौतीस छातीसाठी आहे, म्हणजे चौतीस साईजचा ब्लाऊज आहे. साडेपाच शोल्डर घेतले, आर्महोल सहा घेतला आहे आणि हा छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच घेतले, म्हणजे साडेआठ आणि प्लस दोन इंच म्हणजे साडेदहा घेतले. इथे कमरेचं माप टाकून घेतले, टक्स वगैरे सर्व ॲड आहे. तर कमरेचा चौथा भाग न टाकता मी इथे फक्त अर्धा इंच कटिंग करून घेतले आणि हे सुद्धा एक्स्ट्राचं हे कट करून घ्यायचं आहे. आणि गळा रुंदी गळा रुंदी इथे सव्वा दोनच ठेवले मी आणि इकडे ब्रॉड ठेवले. तर थोडंसं मटका गळ्यामध्ये ही डिझाईन बनवायची आहे. तर इथे मी तीन इंचाचा तीन इंचाचा अंतर ठेवले गळा रुंदीसाठी, हे बघा. आणि इथे सव्वा दोनच ठेवले, गळा रुंदी सव्वा दोनच ठेवले आणि ह्या साईडला तीन इंच रुंद ठेवले. तर इथे मटका गळ्याचा शेप द्यायचा आहे, तर त्यामध्येच ही डिझाईन बनवायची आहे. हे एक्स्ट्राचं कट करून टाकायचं आहे, म्हणजे सरळ करून घ्यायचं. तर इथे मी शेप देते. तर हे बघा इथे तीन इंचापर्यंत थोडंसं हे बघा थोडंसं आतून घ्यायचं आहे. हे बघा हा आतून घ्यायचा आहे आणि इथून असं मग बाहेर घ्यायचं आहे. हे बघा तर त्यांना खूप खूप डीप नको आहे, म्हणजे खूप सा रुंदही नको आहे आणि खूप खोलीसुद्धा नको आहे आणि खूप रुंदसुद्धा नको आहे. तर ह्यामध्येच आपल्याला ही डिझाईन बनवायची आहे. तर ह्याचं आता कटिंग करून घेते. तुम्हाला खूप जास्त लांबी रुंदी हवी असेल तर ठेवू शकता तुम्ही गळ्याची. हे बघा तर ह्याचं आता कटिंग करून घेते. तर हे कॅनव्हासवर पलटी न करता मी अस्तरवरच आता पलटी करणार आहे. तर ह्याच मेजरचं मी अस्तर कटिंग करून घेतलं आहे. हे बघा तर ह्याप्रमाणेच ह्याला आता इथे कट करून घेते. तर हे पहा ब्लाऊजचं सुद्धा कटिंग झालेलं आहे मेन पीसचं. तर हे बघा मी ही अशी शिलाई मारून घेणार आहे अशी. आणि हे बघा इथे मार्किंग केले तीन इंचावर, तर तिथे नाडी टाकून घेणार आहे. इथे शिलाई मारता मारताच हे बघा मेन कापड आणि अस्तरच्या मध्ये ही टाकून घेते, म्हणजे ती कवर शिलाईसह लावली जाईल. हे बघा तर अशी शिलाई करून घेते, नाडी पण टाकून घेतले, इकडून हे करते आणि मग पलटी करते. तर पहिले मी इकडून शिलाई करून घेणार आणि मग ही राऊंड मारते. तर पहिली मी ही शिलाई करून घेते आणि मग गळा अटॅच करते. तर हे बघा कमरेचा भाग जोडला गेला आहे, म्हणजे अस्तर अटॅच झालेला आहे. तर आता इथे दाबटीप मारून घ्यायची आहे, दाब शिलाई. हे बघा ह्या साईडने दाब शिलाई मारून घ्यायची आहे आणि मग पुन्हा गळा अटॅच करायचा आहे. तर आता दाबटीप मारून घेते.
तर हे पहा, कमरेचा भाग अटॅच दाबटीप पण मारून झालेले आहे. तर आता मी हा नेक रा जोडून घेते अस्तर आणि मग पलटी करते. तर ही नॉट टाकते, मगाशी सांगितलं त्याप्रमाणे जिथे मार्किंग केले तिथे ठेवते. तीन इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. तुम्हाला टाचणी पिन वगैरे लावायची असेल तर लावून घेऊ शकता. तर हे बघा, हे थोडंसं एक्स्ट्रा ठेवते इथे, म्हणजे लगेच बाहेर येणार नाही शिलाईतून. तर आधी सेट करून घ्यायचं आहे मेन फॅब्रिक व्यवस्थित, नाहीतर खालीवर होईल. तर आता ही शिलाई करून घेते आणि मग पलटी करूया. तर हे बघा, जिथे मार्किंग आहे तिथे नाडी टाकले, तर तिथे दोन तीन शिलाई मारून घ्यायच्या आहेत नाडीच्या तिथे, म्हणजे निघणार नाही. तर पूर्ण हा जोडून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथे सुद्धा मार्किंग केलेलं आहे तीन इंचावर, तर तिथे सुद्धा मी नाडी टाकून घेते, म्हणजे फिनिशिंगसह जोडली जाते. तर हे बघा, अस्तर अटॅच झालेलं आहे मेन फॅब्रिकला. तर आता मी डबल शिलाई करून घेते, कारण कॅनव्हास नाही आहे त्यामुळे डबल शिलाई करायची आहे. तर हे पहा, एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं आहे. तर हे पहा, एक्स्ट्राचं कट करून घेतलेलं आहे. तर आता हे बघा, कट मारून घ्यायचे आहेत पूर्ण नेकला. शिलाई फाटणार म्हणजे निघणार नाही, कट होणार नाही, ह्या हिशोबाने कट मारायचे आहेत पूर्ण नेकला. तर आता पल पलटी करूयात आपण. तर हे बघा, ही नाडी मी टाकून इकडनं घेते आणि नाडीनेच खेचून घेते मी, म्हणजे पटकन पलटी होतं. हे बघा, तर छोट खूप डीप नेक असेल आणि तिथे कमी हे हे असेल ना स्पेस, तर नाडीने पटकन ओढून घ्यायचं, पटकन खेचलं जातं. तर हे बघा, तर हे पहा, मी नेक पलटी करून हे बघा दाब शिलाई सुद्धा मारून घेतले इथे कडे, एकदम कडेकडेने. आणि एक्स्ट्राचं कापड हे बघा अस्तर जोडून एक्स्ट्राचं कापड कट करून घेतले. तर हे बघा, नाडीसुद्धा किती फिनिशिंगसह लागले हे बघा. तर या पद्धतीने लावली नाडी तर खूप फिनिशिंग येते, ब्लाऊजला सुद्धा खूप घाण दिसत नाही इथे, नाहीतर मग नाडी वरून लावल्यावर इथे बाहेर दिसते. तर हे बघा, खूप छान लागले. तर आता इथे टक्स मारून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी या पद्धतीनेच मारते, मोजत वगैरे काही नाही. हे बघा, तर इथून असं टक्स मारून घ्यायचे आहेत दोन्ही. तर दोन्ही टक्स मारून घेते. तर हे पहा दोन्ही टक्स टाकून झालेले आहेत, हे बघा. आणि टक्स मारून झाल्यावर इथून दाबटीप मारलेली आहे. तर हे आता मी बाजूला ठेवते आणि डिझाईनचं कापड दाखवते. तर हे डिझाईनसाठी प्लेन कापड काढलं होतं ब्लाऊजच्या शेजारचं, म्हणजे ब्लाऊज पीसच्या बाजूलाच होतं ते. तर त्याचे आता दोन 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 बाय दोनचे पीस काढून घ्यायचे आहेत. कापड थोडं मोठं असतं तर मोठा काढला असता, तर कापड कमी आहे त्यामुळे दोन बाय दोनचेच पीस काढणार आहे मी. तर आता जितके निघतील तेवढे काढते. दोन बाय दोनच्या दोन बाय दोनवर मार्किंग करायचं आहे आणि ही दोन इंचाचीच रुंद आहे. तर हे बघा असे दोन बाय दोनचे जितके निघतील तितके पीस काढून घ्यायचे आहेत. हे बघा असे एकमेकावर ठेवून, हे बघा. तर ह्या असे कट करून घ्यायचे आहेत. हे बघा एकावर मार्किंग करायचं आणि मग सगळे कट करून घ्यायचे. तर हे आता एकमेकांवर ठेवून सुद्धा कट होतील एक मेजरचा काढल्यावर. हे बघा तर या पद्धतीने चौकोन करून घ्यायचे आहेत. तर हे बघा एवढे पीस काढून घेतले दोन बाय दोनचे. तर हे बघा ज्याला जास्त डिझाईन आहे तेच कापड दाखवते, म्हणजे ते आतमध्ये टाकायचं आहे आणि प्लेनच कापडाची डिझाईन बनवायची आहे. तर हे बघा हे मी आतल्या साईड, हे बघा हा चौकोन आहे तो त्रिकोणी केला, अजून एक फोल्ड मारला. हे बघा हे बघा अजून एक फोल्ड मारला. आता इकडे हे प्लेन कापड आहे, तर आपल्याला प्लेन कापडाचीच डिझाईन बनवायची आहे, कुठे प्रिंटेड कापड अजिबात दाखवायचं नाही आहे. तर ह्या बाजूने असं हे बघा ह्या अशी डिझाईन करून घ्यायची आहे. तर इथे हे बघा हे प्रिंटेड थोडंसं दिसतंय, तर ह्या साईडने सुद्धा बघायचं ट्राय करून की प्लेन म्हणजे प्रिंटेड कुठे येणार नाही आहे. तर हे बघा ह्या बाजूने मी जो प्लेन कापड आहे त्याच बाजूने डिझाईन बनवते, कारण हे कापड प्लेन अजिबातच नव्हतं, त्यामुळे आपल्याला थोडंसं प्रिंटेड येऊही शकतं डिझाईनमध्ये. हे बघा तर अशी आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर ह्या सगळ्या चौकोनांची बनवून घ्यायची आहे आणि असे हे बघा तर इथून अशी शिलाई मारायची. तर तर हा बघा हा एक चौकोन घेते मी, दोन तीन दाखवते करून तुम्हाला. हे बघा चौ चौकोन आहे दोन बाय दोनचा, तर त्याला हे बघा त्रिकोणी केलं. त्रिकोणी केल्यावर हे बघा हा प्रिंटेड कापड आतमध्ये टाकते, कारण आपल्याला बाहेर डिझाईनमध्ये अजिबातच दिसायला नको आहे म्हणून. हे बघा इथे फोल्ड मारते.
आता ह्या त्रिकोणाला पुन्हा एक असा फोल्ड करते, इकडून फोल्ड केला, आता पुन्हा इकडून फोल्ड करते. तर हे बघा, तर हे दोन बाय दोनचे सगळे जे चौकोन आहेत त्यांना अशीच डिझाईन बनवायची आहे आणि एकसाथ जोडून घ्यायचे आहेत. तर बघा, या पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत आपल्याला या सर्व चौकोन. आणि नंतर नेकला ते कसे जोडायचे ते दाखवते, डिझाईन काय आहे ते सुद्धा दाखवते. तर हे पहा, हे डिझाईन्स अशी जोडून घेतलेली आहे. तर आता ही कट करून घ्यायचे आहे, वेगळे करायचे आहेत. हे बघा, तर जितकं शिलाई मार्जिनमध्ये टाकायचं आहे तेवढंच ठेवून कट करायचं आहे एक्स्ट्राचं आणि मग वेगळे करायचे. तर हे पहा, आता इथे ना लेस लावून घ्यायचे आहे आणि मग डिझाईन बनवायचे आहे. तर हे बघा, ही घेते मी मॅचिंगच लेस घेतले, कारण जे ब्लाऊजमध्ये हे बघा गोल्डन कलर आहे तर सेम मॅचिंग लेस नाही मिळत तसे, तर मग ही लावते मी. तर ही लेस अशी लावून घ्यायची आहे, ही बघा, मग डिझाईन बनवायची आहे. तर ही पहा लेस अटॅच झालेली आहे. तर आता इथे आपल्याला थोडंसं मार्किंग करायचं आहे अर्धा अर्धा इंचावर. हे बघा, इथून लेस आहे तर लेसपासून मी अर्धा पाऊण इंचावर, म्हणजे जितकं तुम्हाला मधलं अंतर ठेवायचं असेल त्या हिशोबाने ठेवायचं आहे. तर अर्धा पाऊण इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अर्धा अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे, म्हणजे लेसपासून. तर लेसपासून अर्धा अर्धा इंचावर मी मार्किंग करून घेते, म्हणजे पूर्ण जो नेक आहे त्याच शेपमध्ये, म्हणजे जो आपला गळ्या गळ्याचा आकार आहे त्याच यामध्ये अर्धा अर्धा इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपले डिझाईन बनवण्यासाठी दोन बाय दोनचे जे तुकडे केले होते त्यापासून डिझाईन बनवले. तर ही आता आपल्याला इथे अटॅच करून घ्यायचे आहे.
तर हे जे हे बघा पूर्ण नेकला मी अर्धा अर्धा इंचाचं मार्किंग करून सेप देऊन घेतलं आहे. तर तिथेच आपल्याला हे अटॅच करायचं आहे. हे बघा हे शिलाईसाठी शोल्डरचं हे मार्जिन ठेवलेलं आहे, म्हणजे आपली इथे शोल्डर जेव्हा अटॅच होईल फ्रंटला तर तिथे एवढं सोडलेलं आहे अर्धा इंचाचं. तर तिथून आता हे मी अटॅच करून घेते. हे बघा असं लावून घ्यायचे आहेत. तर थोडं थोडं अंतर ठेवून लावणार आहे, कारण हे कापड प्लेन कमी होतं, त्यामुळे पूर्ण नेकला जवळजवळ जोडता येणार नाही मला. जर जास्त कापड असतं तर मी या टाय या पद्धतीने केली असती डिझाईन. हे बघा जवळजवळ ठेवून केली असती. तुमच्याकडे जास्त कापड असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने जवळजवळ अटॅच करू शकता. तर मी आता थोडंसं अंतर ठेवून अर्धा अर्धा इंचाचा अंतर ठेवून असं अटॅच करून घेणार आहे, कारण ह्याच कापडाने जर डिझाईन बनवली असती ना तर इतकी दिसलीच नसती ह्या ब्लाऊजवर, कारण सेम असल्यामुळे. तर आता हे इतकं पुरेसं कापड नाही म्हणून इतके अंतर ठेवून मी ही डिझाईन म्हणजे अटॅच करून घेते पूर्ण नेकला. तर हे पहा सर्व अटॅच झालेली आहे. हे बघा तर आता एक्स्ट्राचं काय असेल तर कट करायचं आहे. आणि आता ह्यावर हे बघा मी थोडंसं अंतर ठेवून ठेवून लावलेत. तर तुम्ही तुमच्याकडे भरपूर असेल कापड तर पूर्ण इथे गॅप न ठेवता तुम्ही लावू शकताय पूर्ण नेकला. तर खूप सुंदर वाटते. हे बघा तर एकाच कलरमध्ये अशी सुंदर डिझाईन आपण बनवू शकतो. तर आता इथे लेस अटॅच करून घ्यायचे आहे. तर आता इथे एक्स्ट्राचं जास्त कापड नाही आहे माझं, पण एक्स्ट्रा असेल म्हणजे लेसच्या बाहेर दिसत असेल तर कट करून घ्यायचं आहे, नाहीतर अर्ध कापड आपल्या लेसच्या बाहेर दिसतं एक्स्ट्रा असेल तर. तर मी आधीच कट केलेले केलं होतं, त्यामुळे इतकं जास्त नाही आहे कापड एक्स्ट्राचं. तर हे पहा आता इथे हे बघा हे कापड लेसच्या बाहेर दिसणार नाही ह्या हिशोबाने कट करून घ्यायचं आहे आणि वरती लेस अटॅच करून घ्यायची आहे. तर ही बघा मी आता ही लेस लावून घेते पूर्ण नेकला. ही बघा डबल. तर ही पहा लेस अटॅच झालेली आहे. तर डबल शिलाई करून घ्यायची आहे लेसला.
तर हे पहा, ही बॉर्डर आहे थोडीशी उरलेली, तर त्याचेच मी लटकन बनवते. तर दोन पीस करून घेते, जे काही चौरस निघतील त्याप्रमाणे करून घ्यायचे आहेत, जशी बॉर्डर असेल त्याप्रमाणे. तर हे पहा, हे दोन चौकोन करून घेतले ते बघा. तर ह्याची मी आता लटकन बनवते. तर हे हे बघा, सव्वा तीन इंचाचा निघाला आहे बॉक्स, साडेतीन साडेतीन बाय साडेतीनचे दोन. तर तुमच्याकडे अजून मोठी बॉर्डर असेल तर मोठेही लटकन होऊ शकतात. तर हे बघा, हे असं त्रिकोण केलं आहे आणि लटकन हे बघा दोरी अशी ठेवते आणि असं फोल्ड करून लटकन बनवून घेते. तर हे पहा, लटकनसुद्धा तयार झालेले आहेत. तर आता इथे आपल्याला मणी अटॅच करून घ्यायचे आहेत. तर सुईत धागा आहे बघा, सुईत धागा डबल ओवून घेतलाय, डबल धागा घेतलाय आणि हे मणी घेतले आहेत. तर आता आपल्याला इथून हे बघा सुईला गाठ, सुईला म धाग्याला गाठ करून घेतले. तर हे बघा इथून का हे बघा ह्याचा जो सेंटर आहे तिथून आपल्याला सुई हे करायची आहे आणि आता एक एक मणी लावून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने मणी लावून घ्यायचे आहेत. तर मणीसुद्धा व्यवस्थित दोन तीन टाके टाकून घ्यायचे आहेत मण्याला. पुन्हा टाकून या पद्धतीने मणी लावून घ्यायचे आहेत. इकडे पुन्हा गाठ मारून त्याला एकदम फिक्स करून टाकायचं आहे, म्हणजे लॉक करायचा आहे, नाहीतर धागा निघेल. हे बघा, या पद्धतीनेच हे बघा धागा न तोडताच आता मी दुसरा मणी टाकून घेते. असा एक टाका टाकून घेतला की हे असं वरती उभं राहणार नाही आहे डिझाईन आपण जी केली ती. तर या पद्धतीने आपल्याला सगळे मणी लावून घ्यायचे आहेत. तर हे पहा, आपला ब्लाऊज पूर्ण तयार आहे आणि मणी सगळे लावून झालेले आहेत. हे बघा, तर खूप सुंदर डिझाईन झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर तुमच्याकडे जास्त कापड असेल तर तर हे बघा इथे गॅप न ठेवता अशी पूर्ण नेकला लावले तरी चालेल. आणि हे बघा थोडंसं अंतर ठेवून केले तरीसुद्धा खूप छान वाटतंय. तर अशाच नवनवीन डिझाईन पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.